नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे मळ्यात चाललो आहे बडगो काढू का. बडगो म्हणजे काय, इकडे चवळी असतात, चवळी कुळीद असं आता काढणी चालू झालेली आहे आपल्या कोकणात. आणि मागच्या व्हिडिओत तुमका मी दाखवलं होतं आमचो भेडशी कुंभवडे गावचो भेडशीतलो मळो आणि तिकडे कड्डान पेरणी दाखवलं होतं. आता कड्डान इकडे झालेला, आता आता इकडे लोक काढतात आणि मीही काढणार आहे आज इकडे. तर आता तुमका भाग दाखवणार आहे मी पूर्ण, लोक कशी इकडे मेहनत करतात तो पूर्ण तुमका भाग दाखवणार आहे. आता इकडे मी मळ्याजवळ इलेलो आहे, आमचं आता चाललं आहे तिकडे, तुमका दाखवतोय. बघा आमचो भेडशीचो मळो. आता इकडे मी बांधान चालले तिकडे. मागच्या त्या मागच्या व्हिडिओत तुमका मी खांड बांधताना पण दाखवलं होतं. हे बघा, आता पाणी भरती इलेला इकडे, असं पाणी भरती इलेला आणि इकडे खाली फळये टाकलेले तिकडे, पूर्ण पॅक केलेलं आहे इकडे पाण्यासाठी. आता थोडं थोडं पाणी येत आतमध्ये, असं पूर्ण असं बारको पाजो आहे इकडे, इकडे असं पाणी आहे आतमध्ये. आणि मग इकडे बांधा, आता बांधान मी असं पुढे पुढे जातो इकडे, दाखवते मळ्या आता कडधान्य म्हणजे काय. तर हे बघा, दिवाळीच्या महिन्यात ह्या कडधान्य पेरलेला, आता पूर्ण आता तयार झालेला. आता शेंगे काढूक लागलेत लोक इकडे. हो बघा, एका बडगो म्हणतात, ते बडग्याची शेंगे आहेत अशी. आता सुकलेले आहेत, काय काय सुकतं तिकडे शेंगे, यावर्षी कमी आहे. एका कडवं म्हणतात, बघा कडवं असं रुन पानाचं असतं, असं धरलेलं आहे इकडे. काय काय सुके शेंगे आहेत आणि पूर्ण असं प्रत्येकाचा भाग आहे अलग अलग. म्हणजे इकडे प्रत्येका काय एक दोन गुंठ अशी जमीन असतं, ते प्रत्येकजण आपापल्या भागात अशी पेरणी चालू करतो त्याची कडधान्याची. आता हो काढणार, हे बघा शेंगे सुकलेले आहेत हे, हे बघा. आणि काढून मग बैलांका टाळे नेणार, हे बैलांका उपयोग येतात चाऱ्यासाठी. असो पूर्ण आमचो मळो आहे इकडे भेडशीचो. आणि इकडे लोक काढतं तिकडे काढताना तुमका दाखवतोय.
यावर्षी पावसामुळे जरा कड्डाण चांगला धरलेला नाही हा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी काय कड्डाण नाही तसा. अशी लोक इकडे मेहनत करतात आपल्या कोकणात. हे बघा आमच्या इकडे भागात इकडे वारकांचो ह्यो भाग आहे इकडे. आणि याच्यात आता जवळजवळ कड्डाण बहुतेक काढलेला तिने हा, असं पातळ झाला बघा. आणि इकडे आमची आजीबाई इकडे कड्डाण काढतं तिकडे हत. हे बघा सचिनची आई म्हणून इकडे. हे बघा हे दिवसभर असं काम चाललेला, प्रत्येक जण आपापल्या भागात असं कड्डाण काढणार. हे कडवो बडगो एका बडगो एका म्हणतो हे बघा, हे शेंगे बडग्याचे आहेत. आणि कडव्याचे शेंगे जरा दाखव. हे बघा हो बघा हो टाळो कड कडव्याचो. हे बघा असे शेंगे धरलेले आहेत. पण यावर्षी पीक जरा कमी आहे पावसामुळं, अचानक पाऊस पडल्यामुळे यावर्षी पीक कमी येईल. काय झाले काढून झाले ना
नाही अजून आता काय पवळा तो.
कोवळे ते काय करणार काय इकडे काय पेचलेले दिसता वय बिया.
हो, हे म्हशी भरतात ना.
हे बघा इकडे म्हशी रिकतात बघा, अशी ही वय बघा ह्याचा पाण्याच्या चरा तिकडे पडलेली आहे वय, हयसून म्हशी रिकतात.
हो, काय करणार या बघा.
हे बघा म्हणून शेतकरी कंटाळलेलो हा. हे बघा आणि त्याच्यात वांदर होय ना,
हो, वांदर पण मगाशी दिलं, काय करणार
वांदर वांदर इलेलं होतं त्यामुळे असा कड्डाण काढूचा लागता. प्रत्येक जण आपापल्या भागात असा कड्डाण काढतात. मग यावर्षी कड्डाण चांगला झाला की नाही हा?
बसून काय करणार? नाही नाही, या बघा.
नाही, या पावसाने यंदा गोंधळ केलेलो अयो.
हो,
हा गेल्या वर्षी तरी बरा होता कड्डाण.
बरा होता.
हा
यंदा या काय या
यंदा काय कड्डाणात जोर नाही, फक्त पालो दिसता, त्यामुळे यंदा काय विक्री होणार नाही वाटतं कड्डाणाची.
ये, हो. ये कायच नाही या बघ.
कायच नाही यंदा, यंदा बियाण्याचा पण काय भागत नाही असा वाटतं.
वागत नाही
हा
बियाणं पण नाही. या बघा सकाळपासनाचे ते.
हे बघा सकाळपासूनची एवढे तिना शेंगे काढलेले होत. हा कसा पोट भरणार शेतकऱ्याचा?
हो.
हा किती कष्ट करणार? हा हे बघा प्रत्येक शेतकरी आपापल्या भागात असो कड्डाण काढला जाता, अशी काढतात. आणि मग ते हे टाळे बोलतो आम्ही त्या गावी असे. आणि मग शेंगे असतात ते मग इकडे बसून काढतात. हो बघा ह्यो आमचो विजय मुंडे म्हणून उर्फ पांड्या, तो आपल्या भागात असो कड्डाण काढता इकडे. काय करणार हे आता म्हशी इली होती की काय? काय त्या पेचून टाकला आणि वय बी या तिकडे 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 खाली पेतला नाही ना. बघते त्या म्हशींक आधी पिटावून लावतोय, सपवला आणि कड्डाण सगळा म्हशीनी. हे काय मशीन इकडे तुडवून सगळा टाकलेला इकडे बघा टाळे अगदी असा पाडलेला मशीन चलवून चलवून. त्याच्यामुळे ही धावपळ चालू हा कड्डाण काढूची. आणि आता शिगमो पण जवळ इलेलो हा, त्याच्यामुळे ही कड्डाण काढणी आता जोरात चालू झालेली आपल्या कोकणात. हे बघा असा कड्डाण काय उपटूचा लागता आणि मग तिकडे काढतं. काय काय लोक घरी नेतात पेंडे बांधून. आता तुमका दाखवतोय मी कड्डाण.
बघा असा कड्डान काढता आणि तो असा कवळेर असा घेऊन जाता तिकडे. तिकडे माणसं आहोत, काय करणार, माणसा केलेली होती बघा मशीनी सगळा तुडवून टाकलेला इकडे भागाचा. त्याच्यामुळं ह्या असा कड्डान वलाच्या वला काढू जायलेला. आणि आता वांदर पण जास्त पिसाळलेले होते तिकडे. मग आता घेऊन चाललो तिकडे कड्डान, इकडे माणसा काढतात. आता दाखवतो कसा काढतात तर कड्डान. हे बघा इकडे कड्डान काढतात लोक इकडे बसून. हे आपल्या गुरवाडीतली माणसं काय गे कड्डान काढू गेलास?
होय.
हा, कोणाकडे गेलास?
कोंड्यांडे.
वंड्याकडे.
हो.
काय बहुतेक झाला कड्डान काढून चालू हा.
चालू आहे आता.
यंदा लवकर किती काय करतास कड्डानाची?
काय करणार, म्हशी बिशी खातच ना त्यांची कड्डान, म्हणून ते लवकर काढतात.
होय, हां हां, त्यांच्याकडे माणसं नाहीत म्हणून तुम्ही इलास.
होय होय.
बघा त्यांच्याकडे माणसं नाही आहेत, त्यांची मुंबईतच माणसं, त्याच्यामुळं इकडे माणसं केलेली तिकडे कड्डान काढू का. ह्या पेमा बिमा इकडे आहे बघा कसा का हसतात बघा काय. आता आता खाऊन जेवण बिवून झालेली आहेत आणि असं कड्डान काढतं तिकडे. मग दाखवते पुढच्या भागात. हो बघा ह्यो आमचा असं पूर्ण असं भाग हा. आणि हे बघा अशी शेंगे आहे तिकडे. तर एक शेंगे काढतो आम्ही. हो बघा मागच्या वेळी तुमका मी दाखवलं होतं इकडे कड्डान पेरणी, आणि आता कड्डान इकडे काढतात. ह्यो भाग दाखवतोय तुमका. काय काय लोक उपटीत नाही, असं डायरेक्ट कड्डान काढतात. शेंगे जे धरलेले असतात ते काढतात. आता तुमका दाखवते. हे बघा मशीन इकडे टाळे पण पेचला नाही तिकडे बघा, असे टाळे पडलेले आहेत जमिनीवर. त्याच्यामुळं ही आता काढणी जोरात चालू झालेली आहे. इकडे भुशेकरीन काढता इकडे कड्डांना. आणि यावर्षी कड्डान काय तसा धरलेला नाही आहे, पाऊस अचानक पडल्यामुळं यंदा कड्डांना जोर नाही आहे. झाला काय काय काढून
झाला.
झाला थोडा किती अजून थोडा.
थोडा.
हे बघा अशी कड्डान काढतं ते बघा, ही अशी शेंगे असतात, बडग्याची शेंगे म्हणून, ही बारीक चवळी म्हणतात एका इकडे, अशी काढली जात आहे बघा. काही ना काय हे ढाकावर असतं शेंगे, ते असे काढतात आणि पिशवीत घेतात आणि मग घरी घेऊन जाणार. हे बघा आपापल्या भागात असं बडगो काढलो जाता. इकडे बडग्याक चवळी अशी म्हणतात, चवळी कडवो. आणि प्रत्येकजण आपापल्या शेतात असो काढतं तिकडे. आता जवळजवळ शिगमो इलेलो आहे, त्याच्यामुळे ही खाय चाललेली आहे कड्डान काढूची. प्रत्येकजण आपापल्या भागात अशी कड्डान काढतं तिकडे. असो पूर्ण यो योग्या तांब्याचो परिसर आहे इकडे भेडशीच्या मळ्यातलो, आणि त्यांची माणसं इकडे काढतात. असे शेंगे काढूचे लागतात, कारण वांदर बिंदर ठेवीत नाही इकडे शेंगे, त्याच्यामुळं ही शेंगे काढतात इकडे.
बडगोन की काय पेरले पेरलेलो गे कडवो बडगो कुळीत झालो वाटता काढून. पण यंदा धरलं होतं की नाही कुळीत बिळीत? हां, अगो इकडे तरी बघ, माका सांग जरा सोन काय काय झाला होता तुमच्या भागात, आता समजून तर लोकांका. आणखी तू मुंबईत मुंबईत ना कधी इलो?
बाबा रे, दोन दोन दिवस
हां, काय ता
मुंबईतून झाले आठ दिवस.
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले.
मग आता बडगो काढू गेलो इकडे हं?
गडगे काढू गेले बाबा, घरी बसून राहू जा शेजारनी बरोबर जरा.
घरी बसून कंटाळा येता म्हणून इकडे येईल मळ्यात. हा, मग बघ आपल्या कोकणातली कामं कशी असतात ती बघ, शेतकऱ्या कायमची कामं असतात अशी. असे प्रत्येकजण आपापल्या भागात अशी कामं करतात आणि असे शेंगे काढतात आणि आता ही घरी घेऊन जातील. हे बघा, आणि मग ते लाडू बिडू बनवतात हो दिवाळीच्या टायमा काय या बडग्याची, ऐकलास? ते चांगले लाडू होते त्याचे, बडग्याची डाळ पण होता चांगली.
असं येतं बोलतो.
हे बघा, असा प्रत्येक माणसाचा इकडे व्यवसाय चालू आपल्या कोकणात. हे बघा, हे असे म्हशी रिकतात मळ्यात, असे बाहेर काढूची लागतात मळ्यात. हट हट हे बघा, असे वय फाडून येतं ते बघा. हट हे बघा, मी आता घरी चाललोय मळ्यात ना. आता पाच असं पुढे पुढे चाललोय, आता रस्त्यात जाईन वरती. एकदम अडचणीची वाटा. त्या टकल्यावर माझ्या पेंडो फाडक्या तो. आता हे जाऊन घरी शेंगे काढणार आणि मग बैलांका घालणार टाळे. आता चलतंय बरोबर असो, लय वजन झाला टकलेवर. हे बघा, प्रत्येकजण आपापल्या भागातला असो बडगो घेऊन चालले ते आता घरी, आणि संध्याकाळी घरी जाऊन ते शेंगे काढणार. असे प्रत्येकाची कामं असतात. आता रस्त्यान घरी घरी चाललेत ते तिकडे. हे बघा, पुढे माणसं पण चालली आहेत. प्रत्येकजण आपापल्या भागात तिकडे काम करतात भेडशीच्या मळ्यात. असं प्रत्येकजण पे पेंडे घेऊन जाणार आणि रात्री बैलांका मग ते टाळे काढून टाकणार तिकडे खाऊ का. असा काम प्रत्येक शेतकऱ्याचा चालू आहे आपल्या कोकणात. हे बघा, आता मळ्यातनं काम करून चालली तिकडे बडगो काढून, आता घरी चालली. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत.
झाली झाडू मारून.
हे बघा, हे आपल्या कोकणात जो तुमका मागच्या व्हिडिओत मी दाखवलं होतं पेरणी बडगे बडगो पेरणी, चवळी बडगो, उडीद कुळीद, ते आता हे जे प्रत्येक शेतकरी हे बघा असे पेंडे बांधून घेऊन येतात. तिकडे लय लांब आहे, त्याच्यामुळे इकडे विसाव्यासाठी इकडे थांबवलं नाही. दोन पेंडे आहेत तिकडे.
आणि हे आमचे मालक आहेत विलास वारीक. हे बघा, हे आता पेंडो घेऊन येत इलेलो आता मळ्यात ना, आता घरी घेऊन जाणार हा. तुमका दाखवते पुढे कसे ते काढतात शेंगे, हे पूर्ण भाग मी तुमका दाखवणार आहे. धन्यवाद. हे बघा, प्रत्येकजण असो हे कडधान्याचो पेंडो घेऊन येतात, चवळी बडगो हे असं कडधान्य असतात, घरी घेऊन येतात. आणि मग रात्रीचं असो तो काढणार पूर्ण आणि ते मग बैलांका टाळेवेळे घालणार. मग आता घेऊन चाललो आपल्या घरी या. बघा, ह्यो आमचो थोरलो बाबा म्हणतात तो पारकास, मोठो बाबा, वारकांचो मोठो बाबा हा यो. हे बघा, इकडे वारकांकडे इले मी इकडे. आणि इकडे आता माणसा रात्रीच्या फावल्या वेळेत असा घरी आणून असो बडगो कडवो असो काढतात. तो आमचो पारकास जाणकार म्हणून. प्रकाश, काय यंदा कडधान कितपत रे?
कडधान काय नाही रे, काय नाही.
हा काय नाही म्हणजे काय यंदा धरला नाही चांगला व्यवस्थित?
नाही यंदा काय नाही.
काय झाला काय त्याका?
धरला पण नाही. ते वांदर ते तू मरतत, गोरवा
हां हां
म्हशी बिशी तुडवून माती करत.
माती करतात.
हां,
मग वय केलेली होती ना रे.
शिरा घालते वहीवर.
मग नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.